22 जानेवारी 2024 अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचा देश हा साक्षीदार होण्यासाठी सज्ज झाला आहे. अनेक दशकांपासून या जागेवरती मंदिराची बांधणी करण्याची मागणी करणाऱ्या राम जन्मभूमी चळवळीचा हा क्षण विजयाचा मानला जातो. अयोध्या नगरी ही प्रभू रामाचं जन्मस्थान मानली जाते. 1980 पासून राम मंदिर हे भारतीय जनता पक्षाच्या राजकीय मोहिमेचा अग्रभाग आणि केंद्रस्थानही राहिले आहे. मुघल सम्राट बाबरने प्रभू रामाचे जन्मस्थान असलेल्या मंदिराचा नाश करून बाबरी मस्जिद बांधली असा युक्तिवाद हा राम मंदिरासाठी झगडणाऱ्यांचा होता. त्यानंतर बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडण्यात आला आणि भारतात सांप्रदायिक दंगलींना सुरुवात झाली. दशकांच्या लढ्याला आता मंदिराचे रूप येत आहे. अयोध्येत होत असलेल्या राम मंदिरासाठी आजपर्यंत काय काय घटना घडल्या याचा मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल.
सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
1858 निहंग शिखांनी बाबरी मस्जिद केलेली घुसखोरी. 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालात नमूद केल्याप्रमाणे prabhu shree ram जन्मस्थानाचा दावा ठोकल्यानंतर पहिले रेकॉर्ड सापडते ते 1858 मध्ये. पोलीस कर्मचारी यांनी दाखल केलेल्या अहवालानुसार काही निहंग शीख मशिदीत घुसले आणि त्यांनी हवन व पूजा करण्यास सुरुवात केली. धार्मिक चिन्हही उभारण्यात आले. त्यानंतर शिखांना हुसकावून लावण्यासाठी पोलिसांना काही आठवड्यांचा कालावधी लागला. मस्जिदीचे मुएज्जिम सय्यद मोहम्मद खतीब यांनी सादर केलेल्या अर्जात ते असं म्हणतात की हिंदू मशिदीच्या संकुलाबाहेर जन्मस्थान मानल्या जाणाऱ्या जागेला भेट देत होते. तथापि नंतर हिंदूंनी मशिदीतही पूजा करण्यासाठी प्रवेश करण्यास सुरुवात केली. मशिदीच्या भिंतींवरती राम लिहिले गेले. 1885 जन्मस्थानाचा पहिला कायदेशीर दावा. महंत रघुबरदास निर्मोही आखाड्याचे संन्यासी यांनी मशिदीच्या बाहेर चबुतरावर मंदिर बांधण्यासाठी कायदेशीर दावा दाखल केला. सुनावणी दरम्यान मस्जिद आणि त्यांचे आतील अंगण मुस्लिमांच्या ताब्यात होते, तर चबुतरा असलेले बाहेरचे अंगण हिंदूंच्या ताब्यात असल्याचे दाखवून परिसराचा नकाशा काढण्यात आला. खटला फेटाळला गेला, पण वाद मिटला नाही. 1949 बाबरी मस्जिद रामलल्लांची मूर्ती ठेवल्या. 22 आणि 23 डिसेंबर 1949च्या मध्यरात्री हिंदूंच्या एका गटाने मस्जिदीत प्रवेश केला आणि मध्यवर्ती घुमटावरती प्रभू श्रीरामांच्या मूर्त्या ठेवल्या. अनेक गटांनी असा दावा केला की मूर्तीचे स्वरूप हा एक चमत्कार होता. उत्तर प्रदेश सरकारने हा युक्तिवाद स्वीकारण्यास नकार दिला, परंतु राज्याच्या आदेशानंतरही अधिकाऱ्यांनी स्थापित मूर्ती काढल्या नाहीत. फैजाबाद न्यायालयाने विवादित जागेवरती मज्जाव केला. मुस्लिम आणि हिंदू दोघांचा प्रवेश बंद केला आणि ती अधिकृत रिसिव्हरकडे सोपवली. 1950 ते 1959 जन्मस्थानासाठी अधिक कायदेशीर दावे दाखल. निर्मोही आखाड्याने मूर्तीची पूजा करण्याचे अधिकार मिळावेत आणि नंतर वादग्रस्त जागेचा पूर्ण ताबा मिळावा यासाठी 3 दावे दाखल केले.
काउंटर सूटमध्ये UP Sunni central वक्फ बोर्डने जागेचा ताबा मागितला. 1986 बाबरी मस्जिदीचे कुलूप उघडले. फेब्रुवारी 1986 मध्ये काँग्रेस सरकारने बाबरी मस्जिद पुन्हा उघडली आणि हिंदूंना मूर्तीची पूजा करण्यास परवानगी दिली. 1989 विश्व हिंदू परिषदची राम मंदिर उभारणीसाठीची अंतिम मुदत. राम मंदिराच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवरती अलाहाबाद उच्च न्यायालयाने वादग्रस्त जागेबाबत यथास्थिती ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान 9 नोव्हेंबर 1989 रोजी विश्व हिंदू परिषदेने राम मंदिर बांधण्यासाठी 30 ऑक्टोबर 1990 ही अंतिम मुदत ठरवून त्या ठिकाणी शिलान्यास समारंभ करण्याचे ठरवले. युनायटेड फ्रंट सरकारने मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्यामुळे इतर मागासवर्गीयांनी 27% आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्याने समाजवादी राजकारण जोरात चालले होते. कमंडल राजकारणाचा मुकाबला करत भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथ ते अयोध्या अशी 10 राज्यातून 10,000 किलोमीटरची रथयात्रा काढण्याची घोषणा केली. 25 सप्टेंबर 1990 रोजी सुरू झालेला हा प्रवास 30 ऑक्टोबर 1990 रोजी विवादित ठिकाणी संपणार होता. पण 22 ऑक्टोबर रोजी अडवाणी यांना बिहार पोलिसांनी अटक केली. उत्तर प्रदेशातून पुढे निघालेल्या यात्रेतून 75 कारसेवक अयोध्येला पोहोचले. तयारी म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांनी बाबरी मस्जिदीच्या सुरक्षेसाठी 20,000 पोलीस तैनात केले होते. 30 ऑक्टोबर रोजी 40,000 कारसेवक अयोध्येकडे जाणाऱ्या पुलावरती जमले, कारण विश्व हिंदू परिषदेने 14 कोशी परिक्रमा आणि मशिदीलगतच्या मैदानावरती समारंभ आयोजित केला होता. विश्व हिंदू परिषदेचे अशोक सिंघल यांनी आधीच उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यांना या कार्यक्रमाची परवानगी मागितली होती. तथापि विश्व हिंदू परिषदेने मस्जिद अबाधित ठेवण्याचे आश्वासन देऊनही कारसेवकांनी बाबरी मस्जिदचे घुमट पाडण्याचा प्रयत्न केला. प्रत्युत्तर म्हणून श्री यादव यांनी आपल्या पोलिसांना जमावावरती गोळीबार करण्याचे आदेश दिले. 15 जण ठार झाले. बाबरी मस्जिद अबाधित राहिली. 1992 बाबरी मस्जिद पाडली. वर्षभरापूर्वी भाजपने व्हीपींचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत 121 जागांसह लोकसभेतील दुसरा क्रमांकाचा पक्ष म्हणून भाजप उदयास आला. निकालानंतर खुश होऊन विश्व हिंदू परिषद आणि भाजपने वादग्रस्त जागेवरती राम मंदिर बांधण्याची मागणी करत भारतभर अनेक रॅल्या काढल्या. 6 डिसेंबर 1992 रोजी RSS आणि विश्व हिंदू परिषदने मशिदीलगतच्या जागेवरती एक भव्य कथाकुंज कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये 1.5 लाखहून अधिक कारसेवक उपस्थित होते. अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती, नृत्य गोपाल दास आणि साध्वी त्र्यंबरा यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी उत्स्फूर्त भाषणे दिली आणि त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्याची शपथ घेतली. त्यानंतर कारसेवकांनी, ज्यामध्ये बजरंग दल, शिवसेना कार्यकर्त्यांचाही समावेश होता, मस्जिदीवरती दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यांनी वादग्रस्त भागात घुसून काही तासातच 3 घुमटांसह संपूर्ण उद्ध्वस्त केलं. डिसेंबर 1992, जानेवारी 1993, भारतभर दंगली उसळले. सुरत, अहमदाबाद, कानपूर, भोपाळ, मुंबई, दिल्ली येथे भारतभरात झालेल्या दंगलींमध्ये सुमारे 2000 लोक मारले गेले. डिसेंबर 1992 आणि जानेवारी 1993 मध्ये दोन टप्प्यात झालेल्या दंगलीत एकट्या मुंबईत 900 लोक मारले गेले. 1993 केंद्र सरकारने वादग्रस्त क्षेत्रांसह 67.7 एकर जमीन संपादित केली. लोकसभेने अयोध्या कायद्यातील ठराविक क्षेत्राचे संपादन मंजूर करून केंद्र सरकारला राम जन्मभूमी बाबरी मस्जिद क्षेत्रातील वादग्रस्त 0.31 एकर क्षेत्रासह 67.7 एकर जमीन संपादित करण्याचा अधिकार दिला. राम मंदिर, मस्जिद, यात्रेकरूंसाठी सुविधा, ग्रंथालय, संग्रहालय आणि इतर योग्य सुविधा उभारण्यासाठी हे संपादन आवश्यक असल्याचे या कायद्यात नमूद करण्यात आले होते. 1994 सुप्रीम कोर्टाने केंद्राचे अधिग्रहण कायम ठेवले. अधिग्रहणाला विरोध करताना डॉक्टर इस्माईल फारुकी यांनी या कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांनी खंडपीठांनी असा निर्णय दिला की मस्जिद हा इस्लाम धर्माच्या प्रथेचा आवश्यक भाग नाही आणि नमाज कुठेही अदा केली जाऊ शकते. हे संपादन घटनात्मकदृष्ट्या वैध आहे. 2003 ASI ने उत्खनन सुरू केले. 2003 साली भारतातील पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ASI ने उत्खनन सुरू केले आणि 10व्या शतकातील हिंदू धर्माचे अवशेष सापडल्याचा दावा केला. 2009 लिबरहान अहवाल सादर. 16 वर्ष आणि 399 बैठकांनंतर न्यायमूर्ती MS Liberhan यांच्या अध्यक्षतेखालील बाबरी मस्जिद विध्वंसाच्या चौकशी आयोगाने आपला अहवाल तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना सादर केला. 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्येत कारसेवकांची जमावाजमव आणि त्यांचे एकत्रीकरण उत्स्फूर्त आणि ऐच्छिक नव्हते आणि ते विध्वंस अत्यंत कष्टपूर्वक तयारीने आणि पूर्वनियोजनाने करण्यात आले असा निष्कर्ष अहवालात काढण्यात आला. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंग, RSSचे प्रमुख KS Sudarshan आणि विनय कटारिया आणि अशोक सिंगल यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांना पूर्वकल्पना असल्याचेही त्यात नमूद करण्यात आले. 2010 अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल. 30 सप्टेंबर 2010 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात हिंदू आणि मुस्लिम हे दोघेही विवादित क्षेत्राचे संयुक्त हक्कधारक होते असा निकाल दिला. तसेच बाबरी मस्जिदीचा मध्यवर्ती घुमट हे प्रभू श्रीरामाचे नेमके जन्मस्थान आहे आणि त्यामुळे ते हिंदूंच्या ताब्यात दिले जाईल असं उच्च न्यायालयाने नमूद केलं. यातील काही बाहेरील अंगणातील उर्वरित क्षेत्राचा एक तृतीयांश भाग मुस्लिमांना देण्यात आला, तर बाहेरील अंगणातील रामचबुत्रा, भंडारा आणि सीता रसोई संरचना निर्मोही आखाड्याला देण्यात आला. 2011 सुप्रीम कोर्टाने वादग्रस्त भाग यथास्थिती ठेवण्याचे आदेश दिले. उच्च न्यायालयाच्या आदेशाला हिंदू आणि मुस्लिम दोघांनीही सर्वोच्च न्यायालयात अपील केली. दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने या निर्णयाला स्थगिती दिली. 2017 सरन्यायाधीशांनी न्यायालयाबाहेर तोडगा काढण्याचे सुचवले. मार्च 2017मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश JS Khehar यांनी वादग्रस्त पक्षांना न्यायालयाबाहेर सौहार्दपूर्णपणे तोडगा काढण्याचे आवाहन केले. ऑगस्टमध्ये उत्तर प्रदेश सिया सेंट्रल वक्फ बोर्डने सुप्रीम कोर्टाला सांगितले की मुस्लिम बहुल भागात वादग्रस्त भागापासून वाजवी अंतरावरती असलेल्या मशिदीसाठी सेटलमेंट करतील. 5 डिसेंबर रोजी बाबरी मस्जिद पाडण्याच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वोच्च न्यायालयाने वादाशी संबंधित 13 अपिलांवरती सुनावणी सुरू केली. 15 जुलै 2019 पर्यंत म्हणजेच लोकसभा निवडणुकांनंतर सुनावणी पुढे ढकलण्याची मुस्लिम समुदायाची विनंती नाकारण्यात आली. 2018 सुप्रीम कोर्टने जमिनीच्या वादावरील अपिलांवरती सुनावणी सुरू केली. फेब्रुवारीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विवादावरती सुनावणी सुरू केली आणि पक्षकारांना हा फक्त जमिनीचा मुद्दा म्हणून हाताळण्याचे आवाहन केले. हिंदू आणि मुस्लिम दोघांनीही 70 वर्ष जुन्या वादावरती लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी केली. 2019 दैनंदिन सुनावणी सुरू झाली. मध्यस्थीचा प्रयत्न सुरू झाला. 10 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाने या वादावरती सुनावणी सुरू केली. 8 मार्च रोजी सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने जमिनीचा वाद सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश FMI यांच्या समावेश असलेल्या 3 सदस्यीय मध्यस्थी पॅनलकडे पाठवला. 40 दिवसांच्या मॅरेथॉन सुनावणीनंतर ऑक्टोबरमध्ये खंडपीठाने 7 दशकांच्या जमिनीच्या वादावर 9 नोव्हेंबरपर्यंत आपला निर्णय राखून ठेवला. मध्यस्थी समितीने आपला अंतिम अहवाल गोपनीयपणे सर्वोच्च न्यायालयात सादर केला. 9 नोव्हेंबर 2019 सुप्रीम कोर्टाचा अयोध्या वादावरती निकाल. 9 नोव्हेंबर रोजी एकमताने निकाल देताना 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने विवादित जागेवरती मंदिर बांधण्यास परवानगी दिली आणि सरकारला अयोध्येत मस्जिद बांधण्यासाठी मुस्लिमांना 5 एकर भूखंड देण्यास सांगितले. मंदिर बांधण्यासाठी आणि मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी ट्रस्ट स्थापन करण्याची केंद्राला 3 महिन्याचा कालावधी देण्यात आला. न्यायमूर्तींनी बाबरी मस्जिद पाडणे हे कायद्याच्या नियमाचे घोर उल्लंघन असल्याचं घोषित केलं आणि मालमत्तेवर हक्क मागणाऱ्या निर्मोही आखाड्याचा दावा फेटाळला. 2020 राम मंदिर आणि मस्जिद ट्रस्टची स्थापना. फेब्रुवारीमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी संसदेत माहिती दिली की त्यांच्या मंत्रिमंडळाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अयोध्येत राम मंदिर बांधण्यासाठी आणि व्यवस्थापन करण्यासाठी स्वायत्त ट्रस्ट राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. केंद्राने अयोध्येतील धन्नीपुरी गावात मस्जिदीसाठी 5 एकर जागा दिली आहे. तेथे बाबरी मस्जिद एकेकाळी उभी होती, त्या जागेपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावरती हे आहे. UP Sunni central वक्फ बोर्डाने मस्जिद बांधण्यासाठी दिलेल्या जमीन स्वीकारली आणि जुलैमध्ये बोर्डाने मस्जिद बांधण्यासाठी इंडो इस्लामिक कल्चर फाउंडेशन म्हणजेच IICF नावाची 15 सदस्यीय संस्था स्थापन केली. 5 ऑगस्ट 2020 पंतप्रधान मोदींनी राम मंदिरासाठी पायाभरणी केली. 2021 ते 2023 राम मंदिराचे बांधकाम सुरू झाले.
जानेवारी 2022 मध्ये मंदिर ट्रस्टने मंदिराच्या बांधकामासाठी 45 दिवसांसाठी देशव्यापी निधी उभारणी मोहीम सुरू केली. घरोघरी जाणाऱ्या मोहिमेत 40 लाख स्वयंसेवकांनी नियुक्ती करण्यात आली. ट्रस्टने 3,00,400 कोटी रुपये जमा केले. 2024 राम मंदिराचे उद्घाटन होणार. आजपर्यंत मंदिराच्या बांधकामाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, ज्यामध्ये कर्नाटकातील शिल्पकार अरुण योगीराज यांनी डिझाईन केलेली प्रभू श्रीरामाची मूर्ती स्थापित केली जाणार आहे. मंदिराचा दुसरा टप्पा, ज्यामध्ये तळमजला आणि 5 मंडपांचा समावेश आहे, तो डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. हा होता अयोध्येत होत असलेल्या प्रभू श्रीरामाच्या मंदिराचे संपूर्ण घटनाक्रम. व्हिडिओ आवडल्यास सकाळच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.